प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगातलं एक अद्भुत असं व्यक्तिमत्व, जगातलं असं महान व्यक्तिमत्व की ह्या नावाचा उच्चार केल्याशिवाय कोणालाही पुढं जाताच येत नाही. ज्या पद्धतीनं संपूर्ण जगामध्ये तथागत बुद्धांशिवाय पर्याय नाही, दुसरं व्यक्तिमत्व नाही, ज्या पद्धतीनं राजा महाराजांमध्ये जागतिक स्तरावर सम्राटांमध्ये राजा महाराजांमध्ये प्रियदर्शी महान अशोकांशिवाय पर्याय नाही, त्याच पद्धतीनं या देशामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून या देशातल्या प्रत्येक नागरिक, असा एक नागरिक आपल्याला भेटणार नाही की ज्याच्या मुखात ह्या ना त्या कारणानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आलं नसेल. प्रत्येक वेळेला प्रत्येक नागरिकाच्या तोंडामध्ये ह्या ना त्या कारणानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव आल्याशिवाय राहत नाही. इतकं महान उत्तुंग महाप्रज्ञा सूर्य व्यक्तिमत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बांधवांनो, सत्तर ऐंशी आणि नव्वदच्या दशकामध्ये ज्यांनी आपल्या दमदार अभिनयाच्या जोरावर आणि संवाद फेकीच्या ताकदीवर चित्रपटसृष्टी गाजवली, त्यातलं एक नाव दमदार व्यक्तिमत्व म्हणून ज्या नायकाचं नाव आज देखील आदरानं घेतलं जातंय ते दिवंगत राजकुमार. राजकुमार साहेब यांचे चित्रपटसृष्टीमध्ये मोठं योगदान आहे. अनेक चित्रपटांमधून त्यांनी काम केलं. त्यांच्या दमदार डायलॉग बाजीनं ते आज देखील घराघरामध्ये जिवंत आहेत. चिनॉय सेठ, जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरों के घर पर पत्थर फेंका नहीं करते. बिल्ली के दांत अभी गिरे भी नहीं, चला शेर के मुंह में हाथ डालने. ये बदतमीज हरकतें अपने बाप के आंगन में करना, सड़क पे नहीं.
अशा एकापेक्षा एक दर्जेदार तुफानी संवादानी चित्रपटसृष्टीमध्ये आपला दबदबा निर्माण करणारे राजकुमार. मदर इंडिया सारख्या चित्रपट जो भारतातला माइलस्टोन चित्रपट मानला जातो, चित्रपटसृष्टीमधला तो माइलस्टोन चित्रपट मानला जातो मदर इंडिया. मदर इंडिया असो, तिरंगा असो, पैगाम असो, मरते दम तक असो, पाकिजा असो की हिर रांझा असो, वक्त असो की नील कमल असो, हमराज असो की धर्म कांटा असो, तिरंगा असो की बुलंदी असो, अशा एकापेक्षा एक दर्जेदार चित्रपटांमध्ये आपल्या अभिनयाची छाप सोडणारे राजकुमार, ज्यांच्या पुढे अख्खं चित्रपटसृष्टी नतमस्तक होत होती, ते राजकुमार आपल्या आयुष्याच्या शेवटी फक्त एका महामानवासमोर नतमस्तक झाले. ते महामानव म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सुमारे चाळीस वर्षापूर्वी एका मुलाखत एका वार्ताहरांना मुलाखत देताना त्यांनी स्पष्टपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची महानता जगाला पटवून सांगितली. अर्थात बाबासाहेबांची महानता जगाला पटवून सांगण्यासाठी कोणाच्याही कोणाची आवश्यकता नाही. बाबासाहेब हे महाप्रज्ञा सूर्य आहेत. महाप्रज्ञा सूर्याची महानता जगाला आम्ही काय सांगणार, तुम्ही आम्ही काय सांगणार? बाबासाहेब बाबासाहेब आहेत. या बाबासाहेबांबद्दल बोलताना राजकुमार म्हणाले होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं या भारताला एक अद्भुत असं देणं मिळालेलं आहे, अद्भुत अशी गिफ्ट भारताला मिळालेली आहे. बाबासाहेब हे फक्त फक्त या देशातील गोरगरिबांचे, दीनदलितांचे, बहुजनांचे, शोषितांचे, पीडितांचे नेते नव्हते, तर बाबासाहेब एक महान अर्थशास्त्रज्ञ होते, बाबासाहेब महान फिलॉसॉफर होते, बाबासाहेब महान मार्गदर्शक होते, बाबासाहेब महान धर्मचिकित्सक होते. बाबासाहेब काय नव्हते, सब कुछ बाबासाहेब होते. आणि त्याच बाबासाहेबांच्या विचारांवरती हा देश मार्गक्रमण करत आहे. खंडप्राय देश, भाषा भाषांमध्ये तुटून पडलेला देश, प्रांता प्रांतामध्ये खंड खंड झालेला देश केवळ बाबासाहेबांच्या भारतीय संविधानामुळं एका मजबूत धाग्यात बांधल्या गेलेला आहे. समता, स्वतंत्र, बंधुत्वाच्या रूपानं तो एकत्रित बांधला गेलाय. अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल राजकुमार भरभरून बोलतात. फक्त राजकुमार नाही, चित्रपटसृष्टीतील अनेक दिग्गज कलाकार बाबासाहेबांबद्दल अतिशय आदरानं बोलतात. कुठलाही कलाकार म्हणतो, अमिताभ बच्चन असेल, आताच्या पिढीतली श्रीदेवीची पोरगी ती असेल, अशा अनेक कलाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अगदी भरभरून बोलतात. किंबहुना बाबासाहेब आंबेडकर या देशाचा प्राण आहे. अशा या महामानवाला विनम्र अभिवादन. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.